पाळूया सगळे नियम. बघा ते, चला सुंदर सुरुवात करा काटे सर.
नमस्कार सर्वांना. या आपल्या एकोणीसशे एकोणनव्वदच्या हृदय स्नेह संमेलनाच्या सर्वांच्या शुभेच्छा.
Right right.
आपण सर्व एका नव्या उमेदीने एक दुग्ध शर्करा योग संपादन करून एकत्र आलो, याचा खूप आनंद होतो मला. सर्व आदरणीय गुरुजन वर्गांचा मला पुन्हा एकदा सहवास लाभला, या निमित्ताने सर्वांचा मी ऋणी आहे. आपले फार उत्तम पद्धतीने आम्हाला शिक्षण दिले. आज त्या तुमच्या शिक्षणामुळे आम्ही घडलो, मला याचा फार अभिमान आहे. इयत्ता दहावीनंतर आम्ही <clears throat> मी स्वतः एस एस सी पास झालो. पास झाल्यानंतर बी एस सी केलं. बी एस सी केल्यानंतर भारत फोर्जसारख्या नामांकित कंपनीमध्ये मी इंजिनियर म्हणून कामाला लागलो. त्या ठिकाणी अठ्ठावीस वर्ष मी व्यवस्थित काम केलं आणि माझ्या काही <clears throat> वैयक्तिक कारणामुळे मला व्ही आर एस घ्यावा लागले आणि माझी पत्नीने मला चांगलं योगदान दिलं. ते आज शिक्षिका म्हणून पुण्यात मॉडर्न हायस्कूलमध्ये काम करते. मुलगा यू एसला आहे, तो पण नोकरी करतोय. त्याचं पण उच्च शिक्षण झालून नोकरी झालेली आहे.